मित्रांनो, आज आम्ही पिझ्झा बनवणार आहे. या तुम्हाला दाखवतो. या इकडे बघा, हे बघा हो का, इथं चीज येते हो का, इथं किती पिझ्झे आहेत
मसाले
हो का. हे माझे वडील आहेत बघा.
सहा पाहिजे.
ह्याने डीमार्ट, माझे पप्पा डीमार्टवरनं पिझ्झा आणलेत हो का.
वडील बोल बे.
हो का, इथे ह्याच्यात चीज होतं.
मसाल्याचं दाखव बे.
आणि हे बघा
मसाले दाखव.
हो का, पिझ्झाचे पदार्थ. आणि हे बघा हो का, लय काय काय हो का, इथं हे वरना घालून खातेत.
पिझ्झाचं पॅक आहे द्या.
अजून हे बघा सॉस आहेत ते पिझ्झाचे हो का.
आणि हे बघा
हो का, इथं बघा हे पण पिझ्झाचं सॉसच आहे. हे पण बघा वर घालून खातेत. आणि इथं बघा, इथं अजून दोन झाले, इथे एक आहे, इथे एक आहे, दोन झाले. इथं उघडून बघू शकता हो का, तुम्हाला दाखवलंय पण. अजून तिकडचं पण दाखवू का? आता तुम्ही बघू शकता तिकडचं बघा हो का, दिसतंय बघा.
अरे निघते.
बघा किती भारी शिजलंय आणि किती भारी झालंय. आता आम्ही त्यालाच कट करून खाणार आहे बघा. आता आम्ही त्याला काढायला
फोटो.
नाही,
काढला.
आता त्याला आम्ही काढणार आहे हो का. आम्ही सगळे लई खुश झालाय, आज पिझ्झा केलाय म्हणून आम्ही लई आनंदित आहे हो का. हो का, आला पप्पा एकदा पिझ्झा कटिंग करावं. चाकू वाटा बघायलाय बघा, पिझ्झा बटलेला आहे का.
आणि दोन त्यांना खाऊ दे तिकडं.
अजून बघा आमचे वडील कसं कट करतात.
दोनदा त्यांना खाऊ दे तिकडं. ऐका.